चंद्रपूर जिल्ह्यातील कोरपणा तालुक्यातील गत चांदूर येथील जवळच असलेल्या पाचगाव इथं नाटकाचं आयोजन केलं असता शोधू कुठं किनारा या रंगभूमीवर दाखल झालेल्या नाटकातून शेतकऱ्याची व्यथा मांडली आहे. या नाटकाचे उद्घाटक म्हणून लाभलेले वरोरा भद्रावती क्षेत्राचे आमदार बाळूभाऊ धानोरकर यांच्या उपस्थितीत अपंगांना आर्थिक मदत करत ह्या नाटकाचं आयोजन करण्यात आलं होतं.
अस्तित्व नाट्यरंगभूमी वडसा प्रस्तुती, राहुल पेंढारकर लिखित दिग्दर्शित, प्राध्यापक अमित रामटेके निर्मित मराठी नवकोरस शोधू कुठे किनारा हे नाटक जुन्या विषयाची नवी कथा घेऊन रंगभूमीवर दाखल झालंय. शेतकऱ्याच्या जीवनाचा वेध घेणारं हे नाटक असून नाटकाला प्रादेशिकता प्राप्त झाली आहे. विदर्भाची अस्सल भाषा इथं वापरात असून झाडीपट्टी आणि पुण्याच्या धर्तीवरील कसलेले कलावंत या नाटकात काम करतायत. विदर्भातल्या प्रत्येक शेतकऱ्याची ही कथा आहे. मुलाच्या शिक्षणासाठी लाचार झालेला शेतकरी, मुलीच्या लग्नासाठी उंबरठे झिजवणारा शेतकरी, आपल्या कुटुंबासाठी व्यथा दडपणारा शेतकरी, स्वतःची अस्मिता जपण्यासाठी शासन आणि समाज व्यवस्थेशी संघर्ष करताना हतबल होऊन आत्महत्या करतो. पण आत्महत्येनंतर त्याच्या कुटुंबाची होणारी फरफट, मग पुढचं काय असा प्रश्न निर्माण होतो. या प्रश्नाचा उलगडा करणारं उत्तर हेच या नाटकातील लिखाणाचा सार्थक बिंदू आहे. एकंदरीत या कथेची सुरुवात एका स्मशानातून झालेली आहे. रसिकांना सतत खेळवत ठेवणारी ही कथा आहे. नाटकात राहुल पेंढारकर, पुणे येथील सिने अभिनेत्री सपना मोरे, सिने अभिनेता दीपक कुमार, डॉक्टर कठाणे, माननीय अनिल घोरपडे, आरती नागपूर, संगीता भैसारे चंद्रपूर, अमित रामटेके, मयूर, अतुल, सविता आदी कलावंत प्रमुख भूमिकेत आहेत. शोधू कुठे किनारा या नाटकाच्या प्रयोगात रसिकांनी ह्या नाटकाला यशस्वी प्रयोगाची पोचपावती दिली आहे. ह्या नाटकाचे प्रयोग महाराष्ट्रात सुरू आहेत. महत्वाचं म्हणजे या नाटकाच्या माध्यमातून समाजजागृती हा महत्वाचा उद्देश आहे. नाट्यरसिकांनी हे नाटक आवर्जून बघावं आणि मनाला भारावून सोडणाऱ्या कलाकृतीचा अनुभव घेऊन शेतकऱ्यांना मदतीसाठी सहकार्य करावं असं आवाहन नाटकाचे निर्माता, लेखक, दिग्दर्शक यांनी केलंय. पाहुयात शोधू कुठे किनारा ह्या नाटकाची एक झलक.
मग मी आत्महत्या केल्यानंतर शासन माझ्या परिवाराला लाख 2 लाख रुपये देईल. त्या 2 लाख रुपयामध्ये माझा परिवार, माझं कुटुंब सुखी होईल. मग मला काय हरकत आहे आत्महत्या करायला? मी खुशाल खुशाल आत्महत्या करू शकतो.
त्याचं काय?
अगं हो, दिले आश्वासन. शासनाच्या भाषेमध्ये तत्व मान्यता या शब्दाला अनेक पंगड असतात ग. एखादा विषय लांबीचा टाकायचा झालास की अशी तत्वमान्यता देऊन टाकल्या जाते. पण तेच बोलतोय ना मी की शेतकऱ्यांच्या बाबतीत तरी असं घडायला नको म्हणजे झालं.
मी सपना मोरे, शोधू कुठे किनाऱ्यामध्ये मी वेणूच्या भूमिका करते. हे एक गरीब शेतकरी कुटुंब दाखवलं आहे आणि हे खूप कष्ट करतायत, तरी पण कर्जबाजारी झालेले आहेत आणि इतके ग्रासलेले आहेत गरिबीमुळे की आत्महत्येस प्रवृत्त होतात. पण आत्महत्या करू नये, आत्महत्या करू नये म्हणून प्रेरणा म्हणून हे नाटक जरूर पाहावं असं मला वाटतंय. नमस्कार.
शेतकऱ्यांच्या आत्महत्या थांबवण्यासाठी आम्ही या नाट्यप्रयोगाचं आयोजन आम्ही अस्तित्व नाट्यरंगभूमीच्या माध्यमातून आम्ही करत आहोत.
पेंढारकर, शोधू कुठे किनारा या नाटकाचा लेखक आणि दिग्दर्शक सुद्धा. शोधू कुठे किनारा हे नाटक शेतकऱ्यांच्या जीवनावर आधारित नाटक आहे. शेतकऱ्यांची व्यथा जाणून घेणारं हे नाटक आहे आणि वास्तविक पाहता विदर्भातली भाषा या नाटकामध्ये आम्ही घेतलेली आहे. असलेले कलावंत या नाटकात.
Sandeep Gavhare, NTV news Marathi, Chandrapur.